आमच्याकरता मंदिरांकरता कायदा आहेत, मशीद आणि चर्च करता कुठलीही कायदा नाही आहे. आमचीच पैसा सरकारकडे जातो, पण त्यांचे पैसे कोणीही घेत नाही. आणि ही भेदभाव नष्ट होऊन आमच्या देवस्थानच्या जमिनी सगळ्या कामासाठी चालतं, पण वक्फ बोर्डाची जमीन कोणत्याही कारणासाठी एक गुंठा सुद्धा आपण घेऊ शकत नाही. आणि असं का? म्हणून आमच्या देवस्थानच्या जमिनी सुरक्षित ठेवणारी आम्हाला माणसं पाहिजे. पण आपण एकजूट झाल्याशिवाय काही होणार नाही. आत्ताची माणसं कोणाला घाबरत असतील तर फक्त मोठ्या संख्येला घाबरतात, बाकी कोणालाही घाबरत नाही. आणि तीच भीती काही लोक आता दाखवायला सुरुवात केलीत. एकजूट करून आपली संख्या दाखवून, भीती दाखवून आपले काम करून घेतात. मग आम्ही काय त्यात काय कमी पडणार आहोत का? संख्येच्या दृष्टीने त्यांच्या बाप आहोत ना, आम्ही काय कमी आहोत थोडी. आम्ही कोणाच्याही विरोधात नाही आहोत आणि कोणाच्याही बाजूने नाही आहोत. आम्ही आमच्या धर्म वाचवण्याकरता, आमची हिंदू समाज वाचवण्याकरता आणि त्याच्याकरता आम्ही सांगितलं की ह्याच्याकरता जे कोणी आमच्या बरोबर आहेत त्यांच्याकरता आम्ही सर्वस्वही आपण त्याग करणार आहोत त्यांच्याकरता.